नमस्कार मंडळी, मराठी मनोरंजन कलाविश्वातून यावेळी अतिशय दुःखद बातमी समोर आली आहे. पुण्यातील नवले ब्रिजवर झालेल्या भीषण अपघातात 30 वर्षीय मराठी अभिनेत्याचा मृत्यू झाला आहे. मृत झालेल्या अभिनेत्याचं नाव धनंजय कोळी असं आहे. दोन ट्रकच्या मधोमध अडकलेल्या कारमधील 5 जणांचा आगीत होरपळून मृत्यू झाला होता. अपघाताच्या वेळी कार चालवत असलेला अभिनेता धनंजय कोळी याला 3च महिन्यांपूर्वी मुलगा झाला होता. अपघात झाला तेव्हा त्याची पत्नी आणि मुलगा लातूर येथे होते. धनंजय याने अनेक नाटकांमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या आहेत. धनंजय याने दिग्गज अभिनेते प्रशांत दामले यांच्यासोबत देखील काम केले आहे. त्यामुळे मराठी मनोरंजन कलाविश्वामध्ये दुःखाचा डोंगर कोसळला असून मराठी सिनेसृष्टीतून हळहळ व्यक्त होताना दिसत आहे.